श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 मार्च 2025, वार सोमवार आणि उद्या या मराठी वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी असणार आहे. काही नाही करता आलं तरी बघा बाप्पाला, गणपती बाप्पांना ही एक गोष्ट आवर्जून अर्पण करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या संपतील. त्याचबरोबर बघा पूजेचे संपूर्ण पुण्य जे आहे ते देखील तुम्हाला प्राप्त होईल. तर कुठली गणपती बाप्पांना वस्तू अर्पण करायची आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पांची असीम कृपा लाभावी यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय आवर्जून करावा, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, दुःख दूर होतील. आणि काही नाही करता आलं तरी ही एक गोष्ट आवर्जून अर्पण करा, जेणेकरून बघा तुम्हाला तुमच्या पूजेचं, त्याचबरोबर तुम्ही व्रत करत असाल तर त्या व्रताचं संपूर्ण पुण्यफळ जे आहे ते प्राप्त होईल. तर मराठी वर्षातील शेवटची ही संकष्टी चतुर्थी असणार आहे. मराठी वर्षातील फाल्गुन महिना सुरू आहे आणि अवघ्या काही दिवसांनी या मराठी वर्षातील सांगता होऊन नवीन वर्षाला प्रारंभ होणार आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा ही खूप वर्षापासूनची आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत अगदी कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष बघा अगदी कोणीही करू शकतं. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीनं आपल्या पद्धतीनं गणपती बाप्पांना पूजत असतात, उपवास, सेवा, उपासना करत असतात. संकष्टी चतुर्थीला व्रतात पूजन करताना बाप्पांना काही गोष्टी अर्पण करणं अतिशय शुभ आणि फलदायी, त्याचबरोबर पुण्यफलदायी मानलं जातं. तर गणपती बाप्पा ही बघा गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा गणपती बाप्पा आपल्या भक्ताच्या एका हाकेला धावून येणारा असा हा गणपती बाप्पा आहे असं म्हटलं जातं. तर या दिवशी गणेशाची बघा शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, त्याचबरोबर प्रत्येक बघा गणपतीची उपासना प्रत्येक व्यक्ती करत असतो. प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचं व्रत केलं जातं. गणेश व्रतांमध्ये संकष्टी चतुर्थीचं व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपती बाप्पांचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्राचं पठण, मंत्र जप करणं अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानलं जातं. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे बघा या दिवशी गणपती बाप्पांना ही एक गोष्ट आवर्जून अर्पण करायची आहे. मराठी महिन्यातील शेवटची ही फाल्गुन संकष्टी चतुर्थी उद्या आहे सोमवार आणि ही सोमवारी आलेली आहे. यामुळे गणपती पूजनासह महादेव शिवशंकरांचे आवर्जून नामस्मरण करा, पूजन उपासना करा. गणपती बाप्पांसह भगवान शंकरांची अपार कृपा यामुळे तुमच्यावर लाभेल, शुभ आशीर्वाद मिळू शकतात. महादेव आणि पार्वती देवींचा पुत्र प्रथम श्री गणेश याला बघा मानला गेला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपतीचं स्मरण केलं जातं आणि त्यानंतरच कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही होत असते. त्याचबरोबर गणपती बाप्पांना या दिवशी संकष्टी चतुर्थीलाच बघा भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं देखील म्हटलं जातं आणि गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणं शुभ आणि फलदायी मानलं जातं. या दिवशी 21 दुर्वांची एक जोडी अर्पण केल्यानं गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असं म्हटलं जातं. तर बघा धार्मिक पुराणामध्ये गणपतीला बुद्धीची देवता मानलं गेलं आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होतच नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही. त्याचबरोबर गणपती पूजनानंतर गणपती बाप्पांना आवडणारे लाल रंगाचं जास्वंदाचं फूल जे आहे ते वाहावं. त्याचसोबत बघा गणपती बाप्पांचा आवडीचा नैवेद्य ते म्हणजेच लाडू किंवा मोदक. मोदक हा गणपती बाप्पांना सर्वात आवडता बघा नैवेद्य आहे. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू गोष्टी ज्या आहेत त्या अर्पण केल्यानं प्रत्येक भक्ताचं, प्रत्येक बघा व्यक्तीचं व्रताचं संपूर्ण फळ जे आहे ते प्राप्त होतं. उपवास असो, व्रत असो किंवा नसो तरी देखील संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा कृपा आशीर्वाद, त्यांच्या अखंड कृपा प्राप्त करून घेण्यासाठी गणपती बाप्पांच्या आवडीची ही वस्तू आवर्जून अर्पण करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.